अभंग दुसरा. ते नयनाचे अग्री पहावे आपण, उजळल्या जाण दाही दिशा. ब्रह्मांडा एवढे ओतीव सगळे, मन बुद्धी कळे ऐसे नाही. निवृत्ती प्रसादे ज्ञानदेवा लाधला, सुखाचा पै झाला तेने सुखे. श्री ज्ञानेश्वर महाराज सांगतात, परब्रह्मदर्शन सोहळा आपल्या ठिकाणी निर्माण होण्यास आपल्याला डोळ्यांच्या अग्रभागाने ते स्वरूप पाहावे लागते. दर्शन शब्दातील एक अर्थ प्रत्यक्ष पाहणे असा आहे. पाहणे हा विषय डोळ्यांचा, म्हणजे डोळ्यांनीच त्याला पाहायचा. पण कोठे? बाहेर की देहाच्या आत? आणि कसा पाहायचा? जर सहज बाहेरच दिसणारा असता तर अर्जुनाला प्रथम दर्शनीच विश्वरूप दिसले नसते काय? परंतु ते लक्षात येऊनच भगवंत म्हणाले ना, दिव्यं ददामी ते चक्षुः. अर्जुना, तुझ्या ठिकाणच्या ज्ञानचक्षूंचे मी उन्मीलन करतो. यातील गुह्यवर्म इतकेच की सद्गुरूंनी शिष्याची प्राण, मन, बुद्धी, चित्त यांच्या शक्ती ऊर्ध्वमुखी केल्यानंतरच त्या अभ्यासकाला ध्यानाभ्यासाच्या योगाने विश्वव्यापक परब्रह्म स्वरूपाचे दर्शन होते. त्या अभ्यासाच्या विविध रीती असल्या तरी याच 18 अभंग मालिकेतील 13व्या अभंगात श्री ज्ञानेश्वर महाराज मुक्ताबाईस जी रीती सांगतात ती अशी: नासाग्री दृष्टी सोहंगासी गोष्टी, रेणू पाठी पोटी भरला बाई. आता नासाग्र म्हणजे नयनाग्र, वर्टेक्स. परंतु ते नेमके स्थान कोणते? नाकाचा जेथे उगम होतो, म्हणजे वरचे अग्रटोक घ्यायचे का नाकाच्या खालच्या अग्रटोकाचे स्थान घ्यायचे? श्री ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायात जो अभ्यास सांगतात तो असा: वरचिले पाती ढळती, तळीची तळी पुंजाळती, तेथ अर्धोन्मिलित स्थिती उपजेतया. दिठी राहुनी आतुलेकडे, बाहेर पाऊल घाली कोडे, ते ठाई ठाव पडे नासाग्रपीठी. ज्ञानेश्वरी. या अभ्यासातील आधी डोळ्यांची अर्धोन्मिलित स्थिती लक्षात घेता नासाग्रपीठ म्हणजे नाकाच्या खालच्या टोकाखालील नाकपुड्याजवळील ओठांवर असा लक्षणेने अर्थ घेणे आवश्यक ठरते. तथापि या अभ्यासाला त्रिबंध देऊन नासाग्रीचा श्वास डोळ्यांनी पाहावा, कानांनी ऐकावा, सोहमनाद ऐकत बसावे लागते. तथापि यावरील अभंगात तर त्रिबंधाचा विषय आलेला नाही, म्हणून नासाग्राचा जो दुसरा अर्थ श्री ज्ञानेश्वर महाराज दाखवितात तो पाहावा लागेल. सहजे तीही संधी भेटी, जेथ भ्रूपल्लवा पडे गाठी. ज्ञानेश्वरी. ज्या ठिकाणी निसर्गतः दोन्ही भुवयांची गाठभेट होते त्या भ्रुकुटी मध्यात म्हणजेच नाकाच्या उगमाच्या वरील अंगाकडील अग्रटोकावर आतून दोन्ही डोळ्यांच्या बुबुळे न हलविता केवळ एकाग्र दृष्टीने एकटक लावून सद्गुरूंनी दिलेल्या बीजमंत्राचा जिव्हा न हलविता अथवा जिव्हा टाळूला वर चिटकवून जप करीत करीत पाहत राहिल्यास एकाग्रतेचा परिणाम म्हणून डोळ्यांतीलच आत्मप्रभा नित्यनूतनपणे सतेज होत होत काही कालावधीनंतर प्रखर व्यापक तेजाने जणू काही दाही दिशा उजळून संपूर्ण गगनच शोभायमान झाल्याचे प्रत्ययास येते. ध्यानी ठेविजे वृत्ती, नाद लावुनी श्रोत्री, नयन गर्भाप्रती भ्रूमध्ये लक्षी. ध्रुवांतरी लक्ष लावुनी बैसा ध्यानी, ऐक्यासी उन्मनी होऊनी रहा. ज्ञानदेव गाथा. उजळल्या दशदिशा गगना आलीसे शोभा. एकनाथ गाथा. हाच परब्रह्म दर्शन सोहळा होय. आता मुक्ता, कल्पना कर की महातेजोरूप असे हे स्वरूप अंतर्बाह्य स्थिर चर सृष्टीला नव्हे नव्हे अणुरेणूसहित अनंत ब्रह्मांडांनाही घसघशीतपणे व्यापून उरलेले, ओतप्रोत भरून उरलेले जे प्रत्यक्ष प्रत्ययाला येते. शून्य स्थावर जंगम व्यापुनी राहिला अकळ, बाप रखुमादेवी वरू विठ्ठलू सकळ. ज्ञानदेव गाथा. ते बहिर्मुख अधोमुख चंचल महामोहरूपी अविद्येने युक्त अशा मनबुद्धीला आपण होऊन कधीतरी कळू शकेल काय? नाही. का? तर त्याचे कारण ऐक. परब्रह्म स्वरूप हे ब्रह्मरंध्रस्थानी सर्वांपेक्षा उंच भागी स्थूल सूक्ष्म कारण महाकारण देहापलीकडे साक्षीभूत सत्वरज तम अशा त्रिगुणातीत ध्येय ध्याता ध्यानादी सर्व त्रिपुटींच्या पलीकडचे, परा पश्यंती मध्यमा वैखरी अशा वाणींच्या पलीकडचे असल्यामुळे मन बुद्धीची झेप प्रथमतः इतकी सखोल आणि ऊर्ध्वगामी जाऊ शकत नाही. मग जेव्हा सद्गुरुकृपेने तेच मनबुद्धी अंतर्मुख आणि ऊर्ध्वगामी होऊन स्वस्वरूपाच्या ठिकाणी एकाग्र होत राहील तेव्हाच बाह्य इंद्रियांना न कळताही आतल्या आत जाणू शकते. इतकेच नव्हे तर त्यात समरस होऊन जाते. आता आत्मप्रभा नित्य नवी, तेच करुनी ठाण दिवी, जो इंद्रिया चोरुनी जेवी तयाशीच फावे. ज्ञानेश्वरी. महाशून्याचा वर्ण निळा, अव्यक्त तेजाचा ओतिला गोळा, ग्रासुनी ठेला भूगोळा, योगी डोळा पाहते. ज्ञानदेव गाथा. सारांश.
तो अभ्यासू साधक जो भक्तियोगी होतो तो केवळ सद्गुरूंनी दाखविलेल्या गुरुगम्य मार्गाने व दृढ एकाग्रतेच्या साधनेनेच परब्रह्मस्वरूपाचा व्यापक तत्वाने अनुभव घेऊ शकतो. असा हा प्रत्यक्ष अनुभवरूपी ठेवा सद्गुरू श्री निवृत्तीनाथांच्या कृपाप्रसादाने मला लाभला. नयनाचे अंगणी तुर्येचा प्रकाश, उन्मनी उल्हास तयावरी. सकल संत गाथा. आत्माराम नयनी निरखुनी देखिला. ज्ञानदेव गाथा. माझे नेत्री देख शुद्ध ज्योती, ब्रह्मज्ञानी पुरुष तोची ओळखावा, नयनांजनी पहावा ब्रह्मठसा. ज्ञानदेव गाथा. या परमात्मा सुखाच्या अनुभूतीचा परिणाम म्हणजेच मी सुखरूप झालो. इतकेच नव्हे तर मीच स्वतः सुखस्वरूप रूप बनलो आहे हे मुक्ता. अशी सुखस्वरूप बनण्याची अनुभूती म्हणजेच कृतार्थता, जीवन सार्थकता होय. तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलची एक देखिलिया. तुकाराम गाथा.